औषध पाणी 10% बरं करताय लक्षात ठेवायचं. आणि आपल्याला बरं व्हायसाठी इच्छा पाहिजे. आपल्याला सगळ्यांना रोग काय माहिती आहे लय मोठा निमित्त, निमित्त काढायची नुसती. नाही हो मला होतच नाही हो, तुम्ही लय भारी बोलताय, कारण काय करू माझं गुडघेच दुखते त्याला काय करू. तुमचं ऐकल्यावर असं उठून पळावंसं वाटतंय. मग कोण अडवतंय तुम्हाला? रेल्वे आली आहे का आडवी? काय झालंय? पण माणसं बघा पळायला बघत नाही. बाप अशी इच्छा होते तशी इच्छा होते, होते नाही आहे म्हणायचं नाही, कामाला लागायचं. आजारातून बाहेर पडण्यासाठी हिंमत पाहिजे. एखाद्याला म्हणलं ना जर बीपीची गोळी बंद करता का बघा, अहो काय अटॅक आला तर मरायचं, त्यात काय मरायचं, नाहीतर जगून काय तुम्ही झेंडा लावणार आहे बीपी शुगरची औषधं खाऊन मला सांगा. हा आजपर्यंत सांगा की काय शुगरची औषधं चालू आहेत, मिलिटरीत भरती झाला आहे, काय झालं?
नाही.
अहो फिटनेस पाहिजे. शरीराला फुकट मिळतेल्या गोष्टी गरजेच्या असतात, पण आम्ही ते घेत नाही. पहिली गोष्ट, व्यायाम करायला काय खर्च आहे?
काय काय
काय खर्च आहे? चालून फिरून आला तरी बास आहे. का तिकीट काढायला लागते का चालायला जायला? 10-20 रुपयाचं तिकीट काढायला लागते असं काय आहे का? 50-100 रुपये तिकीट काढायला लागते आहे का खर्च? हसायला काय खर्च आहे? हाय खर्च? हा, रडायला खर्च आहे दवाखान्यात जाऊन. आधीच झोपलेला असते ते त्या खाटवरती, तिथं जायचं, पैसे घालायचे आणि रडायचं त्याच्याजवळ. 2 लाख रुपये आजपर्यंत खर्च केलं तर काय खरं नाही, रडायचं. ते अर्ध मेलेलं असते आणि लाख रुपये घालायला होते, चाट दिवशी मरतंय. त्याला आत्मविश्वास देत नाही. आत्मविश्वास घ्यायला काय लागतंय सांगा? हिंमत ठेवायला काय लागतंय? खर्च आहे का?
नाही.
बोला जरा.
नाही नाही.
म्हणजे तुम्हाला कळतंय का नाही ते मला कळू दे, नाही तर मी आपलं बोलायचं आणि जायचं. गेल्यावर तुम्ही आपलं त्या परशाचा बाण होता का काय म्हणतो रे ते लंगड, तसं आपलं तुम्ही म्हणा काय म्हणलं होते, काय तर बोलून गेलं वाटतं. असलं काय नको, तुम्हाला कळतंय ना?
हा.
तर हसत खेळत आनंदात आयुष्य जगायचं. आयुष्य जगण्यासाठी हो का अशक्य काहीच नाही. पण आम्हाला रड्यानं गाठलंय, काय करायचं? प्रत्येक गोष्टीला रडणं बाजूला ठेवायचं, हसणं आजपासून घ्यायचं. अशक्य काही नाही, आजारातून बाहेर पडायला काही अशक्य नाही. इतर प्राण्यांना पक्ष्यांना कुठे गेलं सांगा की बीपी आहे का, कॅन्सर, किडनी फेल, किती प्राण्यांचं पक्ष्यांचं आहे?
नाही.
काहीतरी बोला, नुसते मान हलू नको, होय का नाही ते तरी कळू दे.
माणसाचं एवढं आहे.
हा
माणसा माणस माणस माणसाला आहे ना.
आहेत काय माणसं? हा आम्हाला किडा आहेत हो, आजार नाही, किडा आहेत, किड. इकडे डोक्यात लय मोठे किडा आहेत. रिपोर्ट बघायचो 250 शुगर, मेलो काय म्हणणार लगेच बघा 250 शुगर, तर ह्याचं ऐकून ती बीपी वाढला, म्हणजे buy one get one free.
हा, बरोबर.
BP बरोबर शुगर बरोबर बीपीचं बी घे, आहे का नाही? आधी मध्ये तपासायला ये. काय काय लोक तर घरातच तपासायला ठेवतात, टोचायचं शुगर बघायची, हो आज तर बघा की 270 आली, आता काय 20 न वाढली, 30 न वाढली.
अरे मरू दे सगळं, काय तपासायचं, जेव्हा जाणार तेव्हाच जाणार. त्याच्या अगोदर काय तू मोदी साहेबांचा वशिला घालून सुद्धा तू जाणार नाहीस, मला माहिती आहे. कुणाचाही वशिला घाला, माझा वशिला घातला तरी थांबणार नाही मी, कुणाचाही वशिला घातला तरी वेळ आल्यावर तुम्हाला मीच काय माझा बाप पण वाचवू शकणार नाही, मी स्वतःला वाचवू शकणार नाही.
बरोबर.
तर वेळ आल्यावर कुणाचं काय चाललंय?
बरोबर.
हा, एवढं कळतंय ना?
हां सर.
मग कशाला खायचं काय? आणि खायचं तर चांगलं खायचं, आपल्याला कळत नाही. आम्हाला पिझ्झा बर्गर गोड लागते, घरची भाकरी चांगली लागते का? हा नाही काय, मला माहिती आहे. हा, आम्हाला कसं आहे, शुगरची औषधं, बीपीची औषधं, अहो आयुर्वेदातली घ्या की, भाकरी आहे आपली, घ्यायचं आहे ना आयुर्वेदातलं घ्या. घरची भाकरी राहिली बाजूला, ते जाते आणि पिझ्झा बर्गर खाते आणि उगाचच असं टुंब फुगून येते, काय उपयोग आहे? एकेकाचं तोंड बघितलं तर काय सांगायचं, ते बर्गर ठेवल्यासारख्या पोरींचा आता गाल झाले, असला असला सुजऱ्या फुगऱ्या, काय ताकदच नाही. कशी जिजाऊ होणार सांगा? आत्ताची जिजाऊ अशी चालते, काय सांगायचं लग्नाच्या आधीच कसं होणार? अहो कपड्यांना साईज मिळेना दुकानात, आता ढोल्या लोकांसाठी कपडे काढल्यात. हा, पोट दिसू नये म्हणून कपडे, अहो दिसू नये नाही, दिसलंच नाही पाहिजे. प्लेन व्हायसाठी काय लागते? खर्च आहे का? व्यायाम करायचा, खाण्यात पथ्य पाळायचं नाही. परमेश्वरानं पंचपक्वानाचं ताट दिलंय का, खाओ का नाही येड्यानं?
बरोबर. बरोबर.
हा, खाल्लं पाहिजे. <laughs> आंबट खात नाही हो, गोड खात नाही हो, तिखट खात नाही हो, कोलेस्ट्रॉल आहे, हृदयाचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, मग मर जा की सरळ सरळ. काय काय लोक बाजाराची ती लिस्ट घेऊन येतात का नाही, तसं माझ्याकडे लिहून आणतात. डोळ्यांसाठी, हा डोळ्यांचं दुखणं आहे, ऐकता ना डॉक्टर, डोळ्यांचं दुखणं आहे, नंतर आधीमध्ये जळजळ होते, ते डोळ्यापासून चालू करते, हळूहळू हळूहळू येते का नाही, छातीवर येते, पोटावर येते, घसा साफ होत नाही, पोटा साफ होत नाही, चिकट होतंय. आता त्याच्यावर लिहून काय, तुला काय होतंय तुला कळत नाही तर तू लिहून आणतोस, मग तू कसला? पाणी प्यायचं नाही, व्यायाम करायचा नाही, चिकट होईना तर काय काय होणार? बघा की माणसं वेळेला खात नाही, वेळेला औषधं खातील पण अन्न खात नाही. खाणं एक पट, व्यायाम दुप्पट, काय लागत नाही शरीराला, बाकीचं काय लागतंय सांगू, काय गरज आहे? आज माझं वय पण 56 आहे.
वाटत नाही.
हा, वाटत नाही. अशीच कपडे घालून मुलग्याला मुलगी बघायला गेलो, त्याला सोडून मलाच बघायला लागली. ती मम्मीला खुणवायली, हे आहे का ते आहे. पोरग्यानं हात जोडला, म्हणला बाबा परत तुम्ही तेवढं काय माझ्याबरोबर येऊ नका.
असं राहायला पाहिजे. उगाच म्हणा नाही पोरगा वयात आला की त्याला मित्र बनवावा, तू वाटावास ना त्याला मित्र. तुझं पोट सुटलेलं, केस उठलेले, तुला कोण मित्र म्हणणार? पोरग कसं मित्र म्हणणार? ते जाते गाडी बसून असं मागं धरून असं 56 वयाची बघितली, पोरग गाडी चालवायला लागलं तर मागं धरून बसते, पोरग्याला बी धरून बसत नाही. असं काय सांगायचं? अहो आपण गाडी चालवायची, त्याला म्हणायचं चल मागं बस, आहे का नाही? घर बांधताना पण एकच दरवाजा, ज्याला गरज आहे आत ये, ज्याला गरज नाही गेट आउट. आम्ही दोन दोन दरवाजे ठेवून बांधतोय. हा, ती दोघं जण राहतात, आम्ही गोट्यात म्हशी राखायला, शेतातल्या घरात फार्म हाऊसवर राहतोय म्हणून अभिमानानं सांगतोय. याचं फार्म हाऊस सगळीकडे दरवाजे मोकळेच, कडी नाही. ती मेलं तर सकाळशिवाय कळत नाही, रात्रीत मेलं तर. ही परिस्थिती आहे. अशाला काय राव का हो का? कोविड मधून आपण वाचलेली सगळीजण भाग्यवान लोक आहे, एवढं मला माहिती आहे बघा. कोविडमध्ये मेलीत चार खांदेकरी सुद्धा मिळाले नाही, आता निदान येतील तरी, आहे का नाही? अहो मुलांनी प्रेत घेतली नाहीत आई वडिलांची, मुलांनी घेतली नाहीत. मुलं म्हणली वाया वाया जाऊ दे तिकडल्या तिकडे, माझी पण लहान मुलं आहेत, उगाच बाबांचं प्रेत घेऊन त्यांना काय झालं तर काय करू, आहे का नाही? आईचं प्रेत घेऊन त्यांना काय करू? आता निदान कानातल्याच्या आशेनं का असं पोरगं रडेल, आईच्या कानातलं काढून घ्या, राहिलंय बघा म्हणून ते सांगल रडत रडत. पोरगी म्हणाल आई मला गळ्यातलं देतो म्हटली होती, रडल तरी त्या निमित्तानं. हे जावा एक जनावर लय वेगळं असतंय, लक्षात घ्या, बरोबर का नाही? फुलं असतात का नाही, तिकडे काय ठेवत नाही, त्याच्या बाजूला भात ठेवायचं, त्याच्यावर अंड ठेवायचं. कावळा तिकडं उतरतोय बरोबर अंड्यावर चोच मारतोय. जावाय लगेच म्हणतोय सासऱ्याचं लय प्रेम होतं माझ्यावर, 1-2 एकर होतं का नाही, मला घे म्हणत होता, मी नको म्हणलं, माझी शेवटची इच्छा आहे तूच घ्यायचं, काय पैसे द्यायचे नाहीत, माझ्याकडून तुला गिफ्ट म्हणत होतं, माझी शेवटची इच्छा. सासून ऐकलं की, आणि सासूजवळ जाऊनच बोलतोय असं होतं बघा. सासू म्हणते घे बाबा आता काय त्यांची इच्छा होती तर घेऊन टाक. अंड कोणाचं का जावायनं घातलं होतं? अंड कोंबडीचं खाल्लं कोणी? सासऱ्यानं खाल्लं का? खाल्लं कावळ्यानं. अंड कोंबडीचं खाल्लं कावळ्यानं, 2 एकर ह्याला मिळालं ना. गेलं कोणाचं? सासऱ्याचं. आलं कोणाला? जावयाला. आम्ही पण जावया, आम्ही पण अंडच घेऊन जाणार आहे आता. आमचं माळकरी आहे हो, काय करायचं, आमच्यानं माळ घातले ते मला लय अवघड करून ठेवलं. तर चला असो बघा, हसत खेळत राहावं, आनंदात राहावा. औषध घ्यायचे आहेत ना, वेळ झालाय, माफ करा, सगळ्यांची क्षमा मागतो खरं तर, कारण काय झालं कोल्हापूरवरून येऊन मग इकडं आलोय. तर हसत खेळत राहायचं, आनंदात राहायचं. आयुष्य कधी संपल काय माहित नाही, उगाच नुसतं भांडणात वेळ काढायचा, कुठेतरी कशातही वेळ काढतात माणसं. एक एक माणसं 2-2 दिवस बायको संग बोलतच नाही. काय मिळवलंस, काय मिळवलं आपण? बायको संग 2 दिवस बोलाय, उगाच नुसतं रुसून बसायचं.
ते आपली हाक मारते, अहो ऐका की आज जुन्यातले असेल ना, नाहीतर आत्ताच्या असले बोलत नाहीस ना, जा म्हणते, चल ती व्हॉट्सअपवर आहे, ठरलेलं आहे, ती व्हॉट्सअपवर आहे, बोल नाही तर नाही बोल. अरे तुरीची भाषा आहे आता, नवरा आहे का कामगार आहे कळतच नाही.
हा, बरोबर.
परवा इथं पुण्यात बघितलं, बाई गाडी चालवत आली की आपला उत्तरला डिक्की उघडली, डिक्कीमधलं सामान काढायला मला वाटलं काम, अरे थांब ती बॅग घे बघू, ती हे कर, ते खाली ठेव, ते राहू दे रे, ते दुसरं घे म्हणा. मला वाटलं कामगार आहे वाटतं. मी गेलो, म्हणलं ताई नमस्कार नमस्कार, म्हणलं कामगार भारी आहे म्हणलं तुमचं. अहो म्हणली नवरा आहे माझा ते. आईला म्हणलं काय सांगता, मग अरे तुरीची भाषा कशी काय चालतंय, लव्ह मॅरेज काय बोलणार. आमच्या आईनं जर नाव घेतलं असतं ना आमच्या बाचं, तर काय सांगाय, कोल्हापुरीनं झाडलं असतं, काय का नाही. तर असं चला, हसत खेळत राहा, आनंदात राहा, कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. घर बांधायचं पण एकच दरवाजा ठेवायचा, वास्तुशांतीला कुणाला बोलवायचं नाही, नाहीतर लय पाहुणं काय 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 सांगून जातात, ते डोक्यात राहतंय बघा. आजार कुठलाही असू दे, लय रिपोर्ट काढत बसायचं नाही, काय असेल ते असं. नाहीतर अहो ते देवारा इकडंच का केला, ते जिनामधनंच का काढला, ते इकडं असंच कशाला, जरा दिशा चुकली आहे बघा, ते अमुक करायला पाहिजे होतं, तमुक करायला पाहिजे होतं, असं सांगितलं ना वास्तुशांतीला गप खात्यात जात नाही असं नाही. लय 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 डेंजर आहे. काय काय लोक जेवणाला पण नाव ठेवून जातात, काय एवढं चांगलं घर बांधस खरं जेवण लय बेकार घातलंच म्हणतात. त्यापेक्षा आपण बोलवणेच नाही, चिमणीसारखं राहायचं बघा. एकच दरवाजा आहे का सांगा घरट्याला, त्याच्या दोन दरवाजे, हा
नाही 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 नाही
चार पिल्ले असतात, चार पिल्ले असतात, पण आहे का सांगा एकच दरवाजा.
नाही.
ज्याला यायचा ये, पडलाच मर, खाली तोंड करून ठेवलंय. ज्याला जगायचं आहे त्याला ती परवरिश करतात. आम्ही पाळतोय खरं सांगायचं पोरांना, आम्ही परवरिश करत नाही पोरांची.
बरोबर.
कसं आहे माहिती आहे, एक उदाहरण सांगतो. वाघ ना परवरिश करतोय आणि कुत्रं ना मुलांना पाळतंय, माहितीये का आपल्याला. जाताना जर समजा रस्ता क्रॉस करताना एक नाला लागला, एकदा तुम्हाला सांगतो, रस्ता क्रॉस करताना नाला लागला, कुत्र्याचं पिल्लू, कुत्रं उडी मारून गेलं, कुत्र्याचं पिल्लू त्या नाल्यात पडलं, कुत्र्यानं ओढून काढलं, घाण झालेलं पिल्लू तसंच घेऊन गेलं. तोच नाला क्रॉस करताना वाघ होता, वाघ गेला नाला क्रॉस करायला, वाघानं उडी मारली, वाघाचं पिल्लं आलं, उडी मारताना नाल्यात पडलं, वाघानं फाडकन एका दणक्यात संपवूनच टाकलं. चुकचूक काय करायचंय, अहो जे इथंच नाल्यात पडते ते पुढे जाऊन मोठा वाघ काय होणार आहे ते म्हणलं, बरोबर आहे का नाही? एवढा नाला पास करू शकत नाही तर त्याला जगण्याचा अधिकार नाही, माझा असू दे काय असू दे. माझा वाघ व्हायचा आहे ना तर त्याला नाला पास करता आला पाहिजे. ज्याला नाला पास करता येत नाही ते आयुष्याची परीक्षा काय पास करणार आहे, बरोबर आहे ना?
बरोबर.
मग तिथंच मारून टाकलं त्याला, म्हणलं ही वाघाची अवलादच नाही. असं राहायला पाहिजे, हिमतीन राहायला पाहिजे. आम्ही काय इमोशनल गाडी द्यायची, बाळ हळू जा पडची, बरोबर काशी करतंय ते, पडतंयच, येतंय गुडघं मोडून येतंय, आड खुबा मोडून येतंय, कुठेतरी डोकं फोडून घेऊन येतंय, त्याला दवाखान्यात न्या आणि त्याला ते एकुलते एक पोरगं दवाखान्यात काय करायचं, असं झालं तसं झालं. आम्हीच आगावपणा करायचा, आम्हीच म्हणायचं पडशील बघ.
अहो, कशाला काय असंच चला, हिंमत ठेवा, आजपासून हिंमत ठेवा. अशक्य काहीच नाही. आपल्याला आजारातून बाहेर पडायचं आहे ना, हिंमत पाहिजे. आणि जर घ्यायचंच असेल तर आयुर्वेदिक घ्यायचं. आयुर्वेदिकला पर्याय नाही. तुम्ही म्हणणार असं कसं, साईड इफेक्ट आहे का?
नाही.
मग आपल्याला माहिती आहे का नाही आयुर्वेद कोणाचा आहे?
आपलं.
भारत देशाचा आहे. अहो जगानं मान्य केला हाच नमस्कार ओके.
बरोबर. बरोबर.
कोविडमध्ये हातात हात घातला की कार्यक्रमच
बरोबर.
केला का नाही?
बरोबर.
जग असं नमस्कार करायला लागलं आणि तुम्ही आम्ही काय करतोय, अजून बी हातात हात घालतोय, आहे की नाही? हॅलो हाय <laughs> बस होतंय काय बघ मग. तर असलं काय करायचं नाही. आणि तुझं आहे तुझं पाशी म्हणून सांगतो, सांगितलंय ना, आपलं आपल्या जवळ आहे. आयुर्वेद दिलंय, झाडं वनस्पती. आता बाहेरच्या देशातनी नाहीत असल्या आयुर्वेदिक वनस्पती, औषधी वनस्पती नाहीत कुठल्या देशात. सगळ्यात जास्त भारत देशामध्ये औषधी वनस्पती आहेत. 92% औषधी वनस्पती आहेत.
बरोबर.
92%. अहो निसर्गासारखी ताकद आहे का कुणाला सांगा?
नाही.
द्या बघू हे ऊन पाडून रात्रीचं कोणतरी आहे का सांगा?
नाही रे.
शक्य आहे का? पाऊस पाडा पाहिजे, इच्छेनुसार कोणाला पाऊस पडू शकतोय का? नाही. निसर्गानं ठरवल्यानंतर निसर्ग कोपल्यावर काय होतंय? निसर्गाची ताकद आम्ही सांगायला पाहिजे का तुम्हाला?
नाही नाही.
हा. आणि बाबा जंगलातल्या झाडांना कोण जाते खत पाणी घालायला आणि कोण जाते काय करायला सांभाळायला? पण ती कशी जगलेत? हा. आणि आपण कुंडीत लावलेलं सारखं हलवायचं, माती हलवायची, त्याला खत घालायचं, त्याला पाणी घालायचं रोज. आहेस का बाळ जिवंत, आहेस का बाळ? आणि बाळ होतंय काय, 2 वर्षाने एवढं होतं की एकच फुल लावून देत.
बरोबर.
हे झाडाला फुल लागलं, आपण लावलेल्या झाडाला फुल लावलं, घे आणि मर आता ते काय त्याचं. जंगलात आला तर बघायला पाहिजे, जंगलातलं वातावरण वेगळंच आहे. जंगलातला वाघ करा आपल्या मुलांना आणि स्वतः पण जंगलातलं व्हायचं, हे लक्षात ठेवायचं. आणि घ्यायचं तर आयुर्वेदिक घ्यायचं. तुझं आहे तुझं पाशी.